Akrani तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. वडफायल्या शहर सहा हजार त्र्याण्णव लोकसंख्या, अचापा नऊशे चौदा, अकवानी तीनशे पंचेचाळीस, अमाला सातशे, अंबारी एकशे ऐंशी, असाली दोन हजार पाचशे तेहतीस, अस्तंबा दोन हजार तीनशे एकोणीस, अस्तंबा फॉरेस्ट एकशे चाळीस, अट्टी नऊशे बारा, भाबरी एक हजार बावन्न, भाडल एक हजार दोनशे सतरा, भामणे एक हजार बहात्तर, भानोली पाचशे शेहेचाळीस, भरड दोनशे अठरा, भोगावडे बुद्रुक दोनशे दहा, भोगावडे खुर्द नऊशे तीस, भुजगाव सातशे सत्याहत्तर, भुषा दोनशे सात, बिजारी दोन हजार ब्याऐंशी, बिलवरपाडा तीनशे एकसष्ट, बिलगाव एक हजार आठशे चाळीस, बोडाला एक हजार एकशे सात, बोरी पाचशे बासष्ट, बोरीसिसा एकशे अठ्ठ्याहत्तर, बोरवण एक हजार तीनशे एक, चंदसैली एक हजार सहाशे बावीस, छपरी नऊशे चौऱ्याऐंशी, चिनलकुवा पाचशे दोन, चिखली सातशे एकोणसाठ, चिंचकाठी दोनशे तीन, चिप्पल एकशे पचपन्न, चिटखेडी पाचशे सत्तावीस, चित्तर एकशे पंच्याण्णव, चित्तर फॉरेस्ट एकशे एक, चोंदवाडे बुद्रुक एक हजार शेहेचाळीस, चोंदवाडे खुर्द तीनशे अकरा, चुलवाड एक हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, धाडगाव एक हजार दोनशे त्रेपन्न, धनाजे बुद्रुक तीन हजार एकशे एकोणपन्नास, धनाजे खुर्द पाचशे चौसष्ट, डोमखेडी सहाशे त्रेवीस, दुत्तल पाचशे सहासष्ट, गौऱ्या एक हजार आठशे एकसष्ट, गेंडा एक हजार तीनशे नऊ, घाटली पाच हजार सातशे पाच, गोडंबा चार हजार पाचशे पंच्याण्णव, गोराडी चारशे एक्कावन्न, हरणखुरी सहाशे एक, हातडोही आठशे चौवेचाळीस, जलोरा दोनशे एकोणचाळीस, जमनवई पाचशे एकोणऐंशी, जापी दोन हजार सातशे अडुसष्ट, जराली दोनशे चाळीस, जुगनी दोन हजार एकोणीस, जुनाना एकोणचाळीस, काकर्डा तीन हजार पाचशे चौपन्न, काकरपट्टी एक हजार चारशे तीस, कालीबेल एक हजार तीनशे छत्तीस, कमोड एक हजार दोनशे एकोणीस, कमोड बुद्रुक पाचशे सात, कमोड खुर्द सहाशे चाळीस, कटरा एक हजार दोनशे त्रेपन्न, कटरी पाच हजार तीनशे पंच्याण्णव, कटरी फॉरेस्ट दोनशे सत्तेचाळीस, केला बुद्रुक आठशे दहा, केला खुर्द पाचशे शहाऐंशी, केलापाणी एक हजार सातशे बारा, केली एकशे एकोणनव्वद, केली मोजारा सहाशे एक्केचाळीस, खडकाले बुद्रुक तीनशे सव्वीस, खडकाले खुर्द पाचशे पासष्ट, खडकी दोन हजार एकशे सहासष्ट, खडक्या एक हजार तीनशे साठ, खामला दोन हजार पंच्याहत्तर, खानबारा एक हजार पन्नास, खर्डा एक हजार पाचशे बत्तीस, खर्डी बुद्रुक सातशे शहाण्णव, खर्डी खुर्द सहाशे सत्तेचाळीस, खारवड नऊशे एकोणपन्नास, खुंटामोदी दोन हजार दोनशे एक्केचाळीस, खुशगव्हाण चारशे अठ्ठावीस, खुटवाडा एक हजार दोनशे आठ, कुकलड एक हजार एकशे अठ्ठेचाळीस, कुकटर सहाशे एकाहत्तर, कुंभारी सहाशे साठ, कुंडाल एक हजार नऊशे पंधरा, कुंड्या एक हजार सहाशे सत्याहत्तर, कुसुमवेरी चारशे एक्कावन्न, कुवारखोट एक हजार दोनशे अठ्ठावन्न, लेखाळा तीनशे साठ, मखळखुंड एक हजार तीनशे तेहतीस, मक्टर झिरा चा नऊशे बेचाळीस, माल पाचशे सोळा, माल एक हजार तीनशे सव्वीस, मांडवी बुद्रुक तीन हजार तीनशे पस्तीस, मांडवी खुर्द दोन हजार एकशे सत्त्याण्णव, मानखेडी बुद्रुक एक हजार एकोणतीस, मानखेडी खुर्द दोनशे सत्तावीस, मानवाडी बुद्रुक नऊशे सतरा, मानवाडी खुर्द सहाशे बेचाळीस, मोजार आठशे सत्त्याऐंशी, मोग बुद्रुक एक हजार तीनशे सत्त्याण्णव, मोग खुर खुर्द एक हजार दोनशे त्रेचाळीस, मुंडलगाव एक हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी, मुंडालवाड दोन हजार सातशे नव्याण्णव, नालगव्हाण दोनशे चौऱ्याण्णव, नंदलवाड एक हजार तीनशे बावीस, नवेगाव दोनशे एकोणसत्तर, निगाडी दोन हजार दोनशे बावन्न, निमगव्हाण तीनशे बासष्ट, निमखेडी तीनशे शहाऐंशी, पडाली एक हजार सहाशे एकोणतीस, पडामुंड एक हजार सत्तावीस, पालका पाचशे त्र्याण्णव, पानबरी नऊशे एकाहत्तर, पवला नऊशे एकोणसाठ, फलाई एक हजार दोनशे बारा, पिंपलबारी नऊशे सहा, पिंपलचोप एकशे एकोणीस, पिंपरी चारशे नव्याण्णव, राधिकलम नऊशे पंचवीस, राजबडी बर्डी एक हजार आठशे बावीस, रामफला आठशे चौतीस, रोशामल बुद्रुक चार हजार पाचशे बासष्ट, रोशामल खुर्द एक हजार दोनशे ऐंशी, साजरी एकशे चौऱ्याहत्तर, सावऱ्या पाचशे छप्पन, सावऱ्या डिगर दोन हजार बावीस, शेलडा एक हजार नऊ, शेलगडा चारशे अठ्ठ्याण्णव, शेलकुई तीन हजार एकशे एकोणनव्वद, शिक्का एकशे नव्याण्णव, सिंधी डिगर एक हजार आठशे चौऱ्याऐंशी, सिंदवाणी नऊशे दोन, सिरसानी एक हजार सहाशे एकोणचाळीस, सिसा दोन हजार तीस, सोमाने तीनशे पंचेचाळीस, सोनबुद्रुक सहाशे त्रेसष्ट, सोनखुर्द नऊशे अठ्ठ्याऐंशी, सुरुंग एकोणचाळीस, सुरवाणी दोन हजार चारशे चोवीस, तलाई एक हजार सहाशे एकोणचाळीस, तेलखेडी तीन हजार पाचशे बावन्न, टेंबाला पाचशे चोवीस, टेंभुर्णी पाचशे पचपन्न, थुवानी चारशे साठ, तिनाफमल सहाशे दोन, तोरणमल दोन हजार चारशे चाळीस, तोरणमल दोन हजार दोनशे चौसष्ट, त्रिशूल तीन हजार तीनशे दोन, उड्याड्या एक हजार एकशे बारा, उखालिंबा एकशे सत्त्याण्णव, उमाराणी बुद्रुक एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस, उमाराणी खुर्द सातशे सव्वीस, वाहवानी आठशे ब्याऐंशी, वलियंबा एकशे वीस, वालवल एक हजार नऊशे पस्तीस, वरखेडी बुद्रुक एक हजार दोनशे त्र्याऐंशी, वरखेडी खुर्द सहाशे तीस, वावी एक हजार सातशे चौदा, वेलखेडी दोन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी, वरवली सव्वीस, जुम्मर चारशे सत्त्याण्णव. मित्रांनो, अक्राणी तालुक्यातील एकूण एकशे बासष्ट गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तरी व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि अक्राणी तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.